श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील ही जी संकष्टी चतुर्थी आहे तर तिला विकट संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखलं जाते. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी ही येत असते, परंतु प्रत्येक महिन्यामध्ये येणारी चतुर्थी तिथी ही वेगवेगळी असते, म्हणजेच तिचे महत्त्व हे वेगवेगळं असतं. आणि चैत्र महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते तर तिचं महत्त्व हे खूप अधिक पटीनं सांगितलं जातं. पूर्ण चैत्र महिनाच अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो आणि त्या महिन्यात येणाऱ्या ज्या तिथी आहेत किंवा ज्या काही सणवार आहेत ते सुद्धा अगदी महत्त्वाचे मानले जातात. तर बघा, संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा अर्चा करायची आहे. त्यांना पंचामृताने स्नान घालायचं आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या आवडीच्या वस्तू त्यांना आपल्याला अर्पण करायच्या आहे. गणपती बाप्पांना बुद्धीची देवता, त्याचबरोबर संकट नाशक, संकट दूर करणारी देवता, विघ्न हरणारी देवता म्हणून ओळखलं जातं. जर संकष्टी चतुर्थीचं व्रत आपण केलं तर आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच, त्याचबरोबर आपण जे बी काम करायला जाऊ त्या कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होत असते. आणि त्याचबरोबर या दिवशी काही उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. त्यामुळेच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय सांगणार आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू जर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपल्या प्रत्येक इच्छा ह्या पूर्ण होतील आणि त्याचबरोबर आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल आणि आपल्या जीवनामध्ये काही शत्रू असतील तर शत्रू बाधा दूर होईल, करणी बाधा दूर होईल आणि आपल्यावरती कोणत्याही प्रकारचा पितृदोष, त्याचबरोबर कोणत्याही प्रकारचे नकारात्मकता ही राहणार नाही आणि आपल्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी निर्माण होईल. तर असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. तो कसा करायचा आहे याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला विसरू नका. तर बघा, बऱ्याच वेळा आपण खूप कष्ट करतो, खूप मेहनत करतो, परंतु आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही आणि त्यावेळी आपण वास्तुशास्त्र, त्याचबरोबर अध्यात्म, धार्मिक गोष्टी याकडे वळत असतो आणि काही ना काही उपाय आपण आपल्या गोष्टी ह्या नीट सुरळीत होण्यासाठी करत असतो. हे असे उपाय आपण वेळेच्या वेळेला केले तर आपल्या सर्व काही इच्छा आहेत ना त्या पूर्ण होतात. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतात आणि ह्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण भरपूर मेहनत करतो, भरपूर तडफड करतो. आणि बघा, गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता म्हणून ओळखली जाते. जे व्यक्ती गणपती बाप्पांची मनोभावे आणि अगदी श्रद्धेने पूजा उपासना करतो त्यांच्या सर्व इच्छा ह्या नक्कीच पूर्ण होतात. तर बघा, जर तुमच्या मनामध्ये पैसे कमवायचे आहेत, पैसा आपल्याला आपल्या घरामध्ये टिकावा, लक्ष्मी आपल्या घरामध्ये यावी असं तुम्हाला जर वाटत असेल, आपल्या कुबेर देवतांना आपल्याला प्रसन्न करून घेण्यासाठी असा हा एक उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. तर बघा, तुम्ही म्हणता आम्ही उपाय करतो मग आम्हाला का सर्व गोष्टी प्राप्त होत नाही? तर कष्टाला पर्याय नसतो. कष्ट केल्याशिवाय आपल्याला कोणतीही गोष्ट मिळत नाही. परंतु कधी कधी बघा, आपण खूप कष्ट करतो आणि आपल्याला एखादा इंटरव्ह्यू द्यायचा असेल, नोकरीबाबत आपल्याला काही गोष्टी असतील, तर आपल्याला तिथे गेल्यानंतर असं वाटतं की एक टक्क्यावरून आपलं लक गेलं. तर ते लक जे आहे ना तुमचं, ते मिळण्यासाठी आपल्याला हे जे उपाय आहेत ना ते करायचे असतात. ही नशिबाची साथ एकदा आपल्याला मिळाली तर आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश प्राप्त होते. त्यामुळेच बघा, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काय काय टाकायचं आहे. तर आपल्याला या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. दूध टाकून जर आपण स्नान केलं तर आपल्याला मानसिक शांती लागत असते आणि आपल्या घरामध्ये पैसा हा टिकून राहतो आणि आपल्याला बाप्पांची कृपा प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील सर्व अडचणी ह्या निघून जातात. तर बघा, आपल्याला थोडंसं अत्तर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर हे जे अत्तर आहे ना ते आपण देवांसाठी वापरतो. पहा, गुलाब अत्तर असेल किंवा मग मोगरा अत्तर असेल किंवा मग हिना अत्तर असेल, जे आपण स्वामींना वापरतो, ते तुम्ही थोडंसं आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये अत्तर टाकलं तर तुम्हाला तर आपल्याला कुबेर देवतांची कृपाही होत असते. आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती होते आणि आपल्या सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. यामुळेच आपल्याला एक अत्तराचा थेंब त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आंघोळ करताना टाकायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडे मीठ जे आहे तर ते नकारात्मकता दूर करण्याचं काम करतं. त्यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता असेल ती दूर होण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे आणि आपल्याला चिमूटभर हळद जी आहे ती सुद्धा टाकायची आहे. हळद आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर आपला गुरुग्रह हा मजबूत बनतो. आणि त्याचबरोबर ही चतुर्थी शनिवारी आलेली आहे आणि शनी महाराज देखील आपल्यावरती प्रसन्न होतात. तर बघा, अशा पद्धतीने ह्या ज्या चार गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि आंघोळ करायच्या आहे. या सर्व गोष्टी टाकल्यामुळं आपल्या शरीराचं शुद्धीकरण होतं, मनाचं शुद्धीकरण होतं आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देखील प्राप्त होतं. तर अशा पद्धतीने आपल्याला क या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळही करायची आहे.
तर बघा, त्याचबरोबर आंघोळ करताना काही नियम आहेत, तर त्या नियमानुसार जर आपण आंघोळ केली तर आपल्याला आंघोळीचे दोष हे लागत नाही. तर पहा, काही जण काय करतात, डायरेक्ट गुडघ्यावर पाणी टाकतात किंवा डायरेक्ट डोक्यावरती पाणी टाकतात. तर असं न करता आपल्याला आंघोळ करताना पहिला मग भरून घ्यायचा आहे, उजव्या खांद्यावरती टाकायचा आहे, दुसरा मग भरून घ्यायचा आहे, डाव्या खांद्यावरती टाकायचा आहे, तिसरा मग भरून घ्यायचा आहे, डोक्यावरती टाकायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला आंघोळ ही करायची आहे. आंघोळ करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याकडे जर गोमूत्र आणि गंगाजल असेल तर ह्या दोन्हीपैकी एक वस्तू जरी असेल ती जरी टाकली तरीसुद्धा चालेल. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.